हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Slang. स्लँगचा मराठीत अर्थ गावठी, अशिष्ट भाषा, असभ्य भाषा, शिवीगाळ करणे किंवा अपशब्द वापरून अवमानित करणे होत आहे. स्लँगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His letter consists a lot of slang words. दुसरा वाक्य आहे, He thinks that there is nothing wrong with using slang. तिसरा वाक्य आहे, Old man is a slang term for father. चौथा वाक्य आहे, The phrase is labelled as slang in the dictionary.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.